नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं farming Town चॅनलवरती, जिथं मराठीमधून शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ असतात. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण कुठे आलो आहोत? तर आज आपण सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील तोंडोली या छोट्याशा खेडेगावामध्ये या ठिकाणी आलो आहे. आणि छोट्याशा खेडेगावामध्ये एका जवळजवळ तरुणानं जवळ BSc शिक्षण कंप्लीट करून या ठिकाणी नोकरीला न जाता या ठिकाणी शेतीपूरक व्यवसाय केला आणि तोही अतिशय सुंदर आणि सक्सेसफुल व्यवसाय केलेला आहे. तर कोणता व्यवसाय केला? तर fish farming केला आहे. तर जाणून घेऊया आपण. नमस्कार सर, तर आपलं नाव सांगा प्रथमतः.
नमस्कार. माझं नाव Mandar Yuvraj Mohite. मी BSc chemistry केल्या. BSc chemistry करून शेतीपूरक व्यवसाय म्हणून fish farming करतो. असं आहे fish farming.
अच्छा, परंतु नोकरी सोडून इकडे येण्याचं म्हणजे कशी कल्पना सुचली तुम्हाला, म्हणजे हा व्यवसाय करावा?
आधीपासूनच लहानपणापासूनच आवड होती, शेतीची आवड होती, परत माशांची पण आवड होती भरपूर.
शेतीची आवड, हा,
मग असं बाहेर बाहेर बघून भरपूर ठिकाणी असा प्रोजेक्ट केलेला, तिथं व्हिजिटिंग करून माहिती घेऊन आम्ही स्वतः प्रयोग करून छोट्याशा टँकमधून परत ही कल्पना मोठी निर्णय घेतला मोठी करायची, सक्सेसफुल करून दाखवल्यानंतर
आणि तेही सक्सेसफुल करून दाखवलेले. आता जर पाहिलं आपण fish farming भरपूर जण करतायत, परंतु जर विचार केला तर बऱ्यापैकी यातून केलेला आहे, नंतर 1-1.5 वर्षामध्ये बाहेर पडलेले आहेत.
करत आहेत. बंद बंद झालेले आहेत.
परंतु तुमचा जर विचार केला तर 2 वर्ष झालं तरी तुम्ही यामध्ये आहे, 2-3 वर्ष झालेत,
यामध्ये आहेत. आम्ही स्वतः सेलिंग करतो, त्याच्यामुळे परवडतंय भरपूर प्रमाणात,
तुम्हाला परवडतंय, कारण ते मार्जिन स्वतःलाच मिळून जाते.
स्वतःलाच भेटतंय. जिथं व्यापाऱ्याला देण्याच्या ऐवजी डायरेक्ट आपण सेल करतोय कस्टमरला डायरेक्टली.
बरं, आता जर माशाची आपण व्हरायटी पाहिली तर आपल्याकडे कोणत्या माशाचं आपण पालन करू शकतो सांगली जिल्ह्यामध्ये?
आत्ता इथे आम्ही tilapia pangasius करतोय. आपल्या लोकल भाषेमध्ये त्याला टाकळी किंवा हे बोलतात, वालशिवडा बोलतात. tilapia करतोय, ब्लॅक tilapia, red tilapia आणि मरळ करतोय. हे 4 व्हरायटी करतोय आपण.
4 व्हरायटी
अजून रोहू कटला करतोय आपण, म्हणजे ते चालू आहे, त्याचं
म्हणजे अजून चालू आहे ऍडव्हान्स मध्ये, अजून काय पण वाढवू शकतो आपण.
वाढवायचं चालू आहे.
तर आता टँक किती टँक आपण उभारणी केलेली आहे जवळजवळ?
आपण टँक केलेले आहेत, ते 4 टँक 80,000 लिटरचे आहेत आणि 2 टँक आहेत ते छोटे आहेत, 10,000 लिटरचे आहेत.
हा जर व्यवसाय आपल्याला करायचा असेल तर आपण किती जागेमध्ये करू शकतो किंवा आपल्याला जागेची म्हणजे किती आवश्यकता आहे?
कमीत कमी जागेवरती करू शकतोय, 10 गुंठ्यापासून तयार करू शकतोय कमीत कमी.
10 गुंठ्यापासून.
हा, एका टँकला लागते 1 गुंठा जागा, एका गुंठ्यापासून पण बनवू शकतोय, पण कमीत कमी 2 टँक तरी पाहिजेत,
एक गुंठा जर आपण क्षेत्र धरलं तर एका गुंठ्यामध्ये आपण हा एक टँक आपला उभा राहू शकतो. आज जवळजवळ 80,000 लिटर याची कॅपॅसिटी.
उभा राहू शकतोय. ओके,
तर यामध्ये किती माशांचं आपण पालन करू शकतो?
इथं tilapia 5,000 बसतायत 80,000 मध्ये, 5,000 tilapia असे सीड.
5,000 tilapia. जरी त्यात थोडीफार मर झाली तरी 4,500 तरी मिळत असतील माशा.
हा, राहत आहेत. पहिल्यांदा भरपूर मर होते, जर बिगिनर असेल करणारा तर भरपूर मर होते, लॉस पण जाऊ शकतो.
हा, बरोबर आहे, लक्ष. आता
पण जेव्हा जर शिकून शिकून हे जाऊन जेव्हा ज्ञान येतं नाही भरपूर, तेव्हा भरपूर प्रॉफिट होऊ शकतोय. सगळे मासे जिवंत राहू शकतायत, काहीच प्रॉब्लेम येत नाही.
त्यातली माहिती, प्रॉपर माहिती पाहिजे.
हा, प्रॉपर माहिती पाहिजे आहे.
त्यासाठी ट्रेनिंग वगैरे घेणं सुद्धा गरजेचं आहे.
ट्रेनिंगपेक्षा स्वतः अभ्यास करणं लय महत्वाचं आहे.
प्रॅक्टिकली नॉलेज
प्रॅक्टिकल नॉलेज घेणं लय महत्वाचं आहे त्या माशामध्ये.
महत्वाचं,
दुसऱ्याकडून शिकून नाही होत माशामध्ये, स्वतः पाहिजे.
स्वतः पाहिजे. तर आपल्याला हे fish farming सुरू करायचं आहे किंवा कोण बिगिनर असेल किंवा कोणाला तरी चालू करायचा आहे हा व्यवसाय, तर सुरुवात कशी करावी?
सुरुवात म्हणजे पहिल्यांदा तर सीड, ह्यात सर्वात मोठा गोष्ट आहे म्हणजे सीडचं व्यवस्थित भेटणं. सीड कोणत्या क्वालिटीचं आहे ते आणल्यावरती कोणत्या टँकमध्ये टाकणं.
बरोबर, बरोबर.
नर्सरी टँक पाहिजे आहे छोटासा, ह्या प्रकारचा.
ते ऑब्झर्वेशन त्याच्यावरती ठेवणं, बरोबर.
हा, म्हणजे छोटासा टँक असणं म्हणजे कसं की सगळं मेंटेन राहतं.
हा,
परत ह्या नर्सरी टँकमध्ये आणून ह्याचं ट्रीटमेंट करतो पाण्याचं.
हा टँक किती कॅपॅसिटी असावी ह्या टँकची तरी?
हे 10,000 लिटर आहे. 10 ते 15,000 लिटर कॅपॅसिटी असावी नर्सरी टँकची.
10,000 लिटर स्टार्टिंगला ज्यावेळी पिल्ली आपण सोडणार आहे त्यासाठी. तर ह्या 10,000 लिटर मध्ये किती पिल्ली बसू शकते स्टार्टिंगला?
पिल्लांचं एक स्टार्टिंगला 10,000 पिल्ले बसू शकतात. 10,000 मध्ये 10,000 बसू शकतात.
10,000 मध्ये 10,000 पिल्ली बसू, कारण साईज छोटी असल्यामुळे
एकदम छोटी जिरा साईज येते, एकदम बारीक.
ते आपण सोडायचे आणि नंतर इथून काढून पुढची प्रोसेस.
हा, सोडायचे. 80,000 लिटर मध्ये टाकायचे.
ते किती किती दिवस यामध्ये ठेवावे लागतात आपण समजा?
1 ते 2 महिने लागतात
2 महिन्यानंतर पुढं
पुढं. हा, सॅग्रिगेशन करून नाही नाही जो मोठा झालेला मासा तो पुढे टाकायचा, पुढे घेऊन जायचे.
तेवढेच तेवढेच पुढे घेऊन जायचं. म्हणजे काय 1.5 महिन्यामध्ये सुद्धा होऊ शकते, काय 2 महिने, काय 2.5 महिने सुद्धा लागू शकतात,
2-2.5 महिने पण लागू शकतात. ते त्यांच्या ग्रोथ वरती डिपेंड राहतं, वातावरणामुळे.
डिपेंड. बरोबर आहे.
आता ब्रूडर आहेत हे.
तर तुम्ही एका टँकपासून सुरुवात करून या ठिकाणी 5 टँकची उभारणी केली आणि ह्या 5 टँकमध्ये वेगवेगळ्या माशाचं पालन केलंय, बरोबर का?
ओके.
तर यामध्ये कोणता मासा आढळतो आपण? हा जर पाहिलं तर हा 1 नंबरचा टँक आहे. हा
एक नंबरचा टँक, ह्याच्यामध्ये तिलापिया मासा आहे.
कोणता? 2 tilapia ना, ब्लॅक tilapia.
ब्लॅक tilapia आहे आणि red tilapia.
अच्छा,
आता ब्लॅक tilapia आहे आपल्याकडे.
आपल्याकडे शिल्लक आहे. त्याचबरोबर हा दुसरा टँक, यामध्ये कुठला आपल्याला पाहायला मिळतो?
हा दुसरा टँक, ह्याच्यामध्ये पण तिलापियाच आहे, ब्लॅक tilapia.
अच्छा, आता हा झाला 2 नंबरचा टँक आणि 3 नंबर मध्ये
हा, 2 नंबरचा. 3 नंबरच्या टँक मध्ये pangasius आहे. pangasius, हा pangasius.
pangasius पाहायला मिळतं. आता ह्या टँक जर आपण पाहिलं तर पलीकडच्या बाजूला 2, या बाजूला 2 आणि दोन्हीच्या मध्ये जे आपल्याला ह्या सेटअप पाहायला मिळतो, हा कशाचा सेटअप आहे?
ह्याचा हा ऑक्सिजन मोटर आहे.
अच्छा,
ऑक्सिजन जर कमी आला, जास्त प्रमाणात मासे असतात ना ह्या टँकमध्ये, तर ऑक्सिजन जर कमी आला तर ब्लोअर चालू करायला लागतात.
बरोबर. कारण मासे मरण्याचे चान्सेस तिथं जास्त आहेत, त्यामुळे आपल्याला अशा प्रकारचं द्यायला लागतं.
चान्सेस भरपूर असतात. ऑक्सिजन द्यायला लागतो.
तर यामध्ये छोटी देखील मशीन आपल्याला पाहायला मिळत असणार आहे, परंतु आपला सेटअप मोठा आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी मोठी machine लावलेली आहे.
छोटी पण मशीन आहे, मोठा आहे, मोठी मशीन आहे. 3 HP चे 2-2 मशीन आहेत.
तर हे दिवसातून किती वेळ आपण म्हणजे आपल्याला चालवावं लागतं?
हे 24 तास चालू ठेवायला लागतं. जेव्हा पिल्लू असेल छोटस तेव्हा 24 तास, नंतर कमी कमी 12 तास, 6 तास असे चालू ठेवायला लागते.
हा,
आणि संध्याकाळचं कंटिन्यू चालू ठेवायला लागते, 3 ते 6 वाजेपर्यंत संध्याकाळचं.
अच्छा, अशी म्हणजे ह्या अशा मशीन उभारणी करून घेणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे फक्त माशाचं पालन करायचं आहे म्हणून जर करणं हे चुकीचं आहे, तर हे प्रॉपर पूर्ण माहिती असणं अतिशय गरजेचं आहे.
गरजेचं आहे. नाही, चुकीचं आहे. प्रॉपर माहिती पाहिजे त्याचा.
तर त्याचबरोबर हे काय पाहायला मिळतंय आपल्याला?
मशीन कडून पाईपलाईन आली आहे, ऑक्सिजनची पाईप आहे.
अच्छा, हा.
ऑक्सिजन आतमध्ये टँक मध्ये जात आहे पूर्ण.
आणि ह्याला जवळजवळ भरपूर जोडलेले दिसत आहेत, 14 नोजल जोडलेले आहेत.
14 नोझल आहेत पुढे. हा, 14 नोझल मध्ये आतमध्ये
आणि त्या दोन मोटरद्वारे आपण पूर्ण 4 टँकला, पूर्ण 4 टँकला म्हणजे एका टँक मध्ये 14 नोजल या ठिकाणी जोडले आपण.
ऑक्सिजन जातोय पूर्ण पुरतोय. हा, जोडलेले आहेत.
असे आता यामध्ये कोणता मासा आपल्याला पाहायला मिळतो? हा 3 नंबरचा टँक
ह्या 3 नंबर मध्ये pangasius आहे.
pangasius
pangasius 1 kilo plus size आहे दोघां पंगेसियसचे.
आहे, दोन्हीत पण आपल्याला फंगेसियसच पाहिजे आणि
दोन्हीत पण pangasius आहे. तिलापियात पण आपण ऍड केलाय ह्या स्नेक हेड.
त्यामध्येच टाकून दिलेलं आहे. त्याचबरोबर मरळ देखील,
हा, त्यामध्ये टाकून दिलाय मरळ, त्यालाच इंग्लिश स्नेक हेड मरळ
ते मरळ बोलला. अच्छा अच्छा, म्हणजे तो पण मासा आपल्याकडे अवेलेबल असतो. आणि त्याचबरोबर तुम्ही लोकल मार्केटमध्ये देखील मासे घेऊन जाता,
अवेलेबल असतो. मासे घेऊन जातो लोकल आसपासच्या गावामध्ये आम्ही स्वतः जाऊन सेल करतो.
तर त्यामुळे
जिवंत मासा सगळ्यांना देतो. बर्फाचं काही टेन्शन नाही, असं माणसांना टेन्शन नाही की कधी शिळा आहे काय आहे.
नॅचरल टेस्ट.
आणि नॅचरली पूर्ण टेस्ट जिवंत पूर्ण देतोय ना सगळ्यांना.
आपण टँक पाहिलं, माशाची व्हरायटी पाहिली, त्याचबरोबर किती टँक आहे सगळं पाहिलं. परंतु आता जर इथं जर आपण पाहिलं तर या ठिकाणी खड्डा आपल्याला पाहायला मिळतो, तर ही काय प्रोसेस आहे?
ओके, ही प्रोसेस आहे की ह्या टँकला एक नाही 2 फुटाचा स्लोप आहे खालून, की जेणेकरून जे वेस्टेज राहिलंय आतमध्ये खाद्य टाकलेलं, त्यांचं घाण झालेलं, ते स्लोप होऊन आहे नाही आतमध्ये पाईप आहे, त्या पाईपशी येऊन थांबतं.
खालच्या बाजूला
कॉक जर चालू केला तर ते सगळं वेस्टेज बाहेर येतं ह्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये, जेणेकरून पाणी चांगलं राहतं.
ह्या खड्ड्यामध्ये आतमध्ये. अच्छा,
आतमध्ये पाणी खराब होत नाही लवकरात लवकर, म्हणजे पाणी एक्सचेंज करायची काही एवढी गरज नाही.
गरज नसते, फक्त तळातलं पाणी आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे.
बाहेर काढून जे अमोनिया तयार होतो ना ते तळामध्ये
आणि तळामध्ये, हा बरोबर, जास्त दिवस जर पाणी राहिलं तळामध्ये तर अमोनिया क्रिएट होतो पाण्यामध्ये.
होतो त्याच्यामुळे, त्यामुळे ते बाहेर काढून घ्यायचं आणि ते शेतीला वापरतो आपण परत पाणी.
त्या अमोनियामुळे माशाला देखील धोका होण्याची शक्यता असते, मासा मरू सुद्धा शकतो.
धोका होणे मरू शकतो.
तर त्या ठिकाणी काय केलं तर आपण जवळजवळ 7 फुटाचा हा खड्डा आपल्याला पाहायला मिळतो, बरोबर.
7 फुटाचा आहे. हा,
आणि यामध्ये काय केलं तर हे मोटर टाकून घेतलेले आहे ना, हे पाणी कुठं शेतीला
मोटर टाकून घेतलेले आपण शेतीला वापरतोय, उसाला, शाळवाला, ह्याला बाकीच्याला वापरतोय, कोणत्याही पिकाला
पूर्ण कोणत्याही पिकाला, म्हणजे याद्वारे तुम्ही खत व्यवस्थापन देखील करत आहात यातूनच, म्हणजे वेस्ट यामधून काही सुद्धा नाही.
करू शकतो. हा, यातूनच. नाही नाही, वेस्टेज काही सुद्धा जात नाही.
त्याचबरोबर हे जे पाईप आपल्याला पाठीमागच्या बाजूला दोन पाहायला मिळते, हे काय?
हे ओव्हरफ्लोचं पाईप आहे, जेणेकरून जर पावसाचं पाणी, पाऊस जास्त झाला तर वरून पाणी न येता इथून बाहेर पडावं. इथून जर बाहेर पडलं तर मासे बाहेर शक्यता उडी मारतात ना मासे,
म्हणजे मासे बाहेर येण्याची शक्यता आहे, त्यामुळे वरच्या बाजून एक वीत तरी पाणी खालीच राहतं आणि बाकीचं राहिलेलं पाणी आतूनच या पाईपद्वारे बाहेर, त्यामुळे पावसामध्ये इथं यायची काही सुद्धा गरज नाही, सगळं ऑटोमायझेशन या ठिकाणी तुम्ही केलेलं आहे.
खाली जातं आणि तिथून बाहेर पडतं. काही सुद्धा गरज नाही. हा,
तर आता या माशाचा जर आपण विचार केला तर याला खाद्य कोणतं आपण देत असतो?
खाद्य आता हे कंपनीच येत आहे पूर्णपणे.
अच्छा, तयारच.
हे गोल तयारच खाद्य येत आहे. ह्याच्यामुळे काय पाण्याची क्वालिटी चांगली राहते, खराब होत नाही.
आणि माशांची ग्रोथ देखील चांगली,
माशाचे ग्रोथ चांगले होते. हाय प्रोटीन खाद्य आहे ना, आणि व्हेज आहे पूर्ण, नॉन व्हेज नाही. त्याच्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही माशांसाठी, त्याला हानिकारक नाही आहे काही सुद्धा.
हानिकारक नाही. अच्छा, आणि या टँकमध्ये आपल्याला कोणता मासा पाहायला मिळतोय?
या टँक मध्ये pangasius आहे मासा.
आता आपण जरा काढून बघूया तो मासा.
या बघूया.
हे सगळे मासे आले.
खाद्य टाकलं की मासे आपोआप वर येतील.
खाद्य आले घेतात.
यामध्ये किती मासे पाहायला मिळतात आपल्याला?
त्याच्यामध्ये 3000 pangasius सोडलेत आम्ही.
सापडत नाही.
नाही सापडत, लय चंचल मासा आहेत.
तर हा कोणता मासा?
हा pangasius मासा आहे.
अच्छा, अशा प्रकारचा पाहायला मिळतो. जवळजवळ याचं वजन मला वाटतं अर्धा किलोच्या वरती असेल.
पाहायला मिळतो. अर्धा किलोच्या वरती, 700 ते 800 ग्रॅम वजन आहे याचं.
तर हा जो आपण सेटअप उभा केलेला आहे, तर एका टँकचा जर आपण विचार केला तर टोटल कॉस्ट याला किती येते आपल्याला उभारणी करण्यासाठी?
एका टँकला जर 80,000 लिटरचा जर टँक उभा करायचा म्हणला तर एका टँकला ऑक्सिजन सगळे जर कॉस्टिंग काढले तर 2 लाख रुपयेपर्यंत एका टँकची कॉस्ट येत जाते.
टँकला खर्च येतोय 80,000 लिटरच्या, त्यामध्ये तुम्ही 10,000 लिटरचा देखील बनवू शकता, 20,000 बनवू शकता.
80,000. 5,000 लिटर पासून पण बनवू शकतोय. ट्रायल जर करायची असेल तर 5,000 पासून बनवू शकतोय.
असं काही नाही की 80,000 लिटरचा करावा. तर आपण जो हा सेटअप पूर्ण उभा केलेला आहे, जवळजवळ 5 ते 6 टँकचा उभारणी आपण केलाय, तर टोटल आपल्याला किती खर्च आलेला आहे
6 टँक आम्हाला 10 लाख प्लसच खर्च गेलाय, पण भरपूर जरा चुका झाल्या त्याच्यामुळे खर्च भरपूर वाढलाय.
टोटली? खर्च वाढला. जर तुम्ही ह्या चुका करू नका की जर तुम्ही अशा चुका करत गेला तर खर्च वाढणार नाही तुमचा. आपण जर व्यवस्थित सिस्टीम नुसार जर काम करत गेलो तर आपला खर्च कमी होणार आहे मित्रांनो. तर 10 लाख रुपये या ठिकाणी खर्च आलेला आहे. आणि एका बॅचचा जर विचार केला तर आपण एक बॅच आपण किती दिवसामध्ये, म्हणजे मासा आणल्यापासून आपण हार्वेस्टिंग करेपर्यंत किती कालावधी लागतो आपल्याला?
tilapia ला लागतोय ते 7 ते 8 महिने लागतायत आणि pangasius माशाला लागतंय ते 8 ते 9 महिने लागतात 1 किलोला व्हायला.
आणि 9 महिने लागतो. म्हणजे सरासरी जर आपण विचार केला तर 9 महिन्याचा कालावधी लागतो.
कालावधी लागतोय एका बॅचला पूर्णपणे तयार व्हायला.
आणि एका बॅच मधून आपण किती प्रॉफिट मिळवू शकतो?
एका बॅच मध्ये जर चांगलं जर करणार असेल तर 6 टँक 80,000 लिटरचे जर असतील तर 4 ते 5 लाख रुपये करू शकतोय, पण स्वतः विकले तर.
उत्पन्न आपण. अच्छा.
हा, स्वतः सेल करा ते प्रॉफिट आहे.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याला पूर्णतः याची माहिती हवी आहे, पूर्णतः माहिती पाहिजे, त्याशिवाय आपण हे करू शकत नाही
ओके. नाही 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 करू शकत पूर्ण, म्हणजे स्वतः त्यात केलं पाहिजे, माहिती घेतली पाहिजे स्वतः.
त्यावेळेस. तर पूर्णतः तुम्ही माहिती सांगण्याचा प्रयत्न केला, त्याचबरोबर सरांनी आपल्या चॅनलवरती येऊन सरांनी पूर्णतः माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. fish farming कसं केलं पाहिजे बेसिक पासून ते पूर्ण ऍडव्हान्स पर्यंत सर्व माहिती दिलेली आहे. तरी पण तुम्हाला जर काही शंका असतील तर डिस्क्रिप्शन मध्ये आपण सरांचा नंबर देत आहोत. त्याचबरोबर तुम्हाला जर मासे हवे असतील तरी देखील तुम्हाला मासे देखील जागेवरती दिले जातील. तर मित्रांनो, कशी वाटते इन्फॉर्मेशन जर सांगा, व्हिडिओला लाईक शेअर आणि आपल्या farming चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.